आमदारकीसाठी अनेक पक्ष फिरून आलेल्या कल्याणराव काळेंना हवी आहे विधान परिषद. कार्यकर्ते आमदाराच्या दारी. पंढरपूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कल्याणराव काळे यांना राज्यपाल कोट्यातून विधान परिषद द्यावी यासाठी कल्याणराव काळे यांचे कार्यकर्ते आमदारांच्याकडे साकडे घालण्यासाठी जात आहेत. अजितदादा पवार यांच्याकडे कल्याणराव काळे यांच्या नावाची शिफारस करण्याची विनंती ते कार्यकर्ते आमदारांना करत आहेत. परंतु ज्यांच्याकडे विनंती करत आहेत त्यांच्याच विरोधात कल्याणराव काळे यांनी यापूर्वी काम केलं आहे. कल्याणराव काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे दीपक साळुंके यांच्या विरोधात सोलापूर विधान परिषदेची निवडणूक ही लढवली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात ही निवडणूक त्यांनी लढवली होती. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधात देखील माढ्यातून विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीमध्ये कल्याणराव काळे यांना चांगली मतं देखील मिळाली होती. परंतु 2014च्या माढा विधानसभेच्या निवडणूक लढवण्यापूर्वी कल्याणराव काळे यांनी काँग्रेसला टाटा बाय बाय करत शिवसेनेचे शिवबंधन त्यांनी हाती बांधलं होतं. मात्र शिवसेनेचे तिकीट न मिळाल्याने शिवबंधन तोडत त्यांनी पुन्हा एकदा काँग्रेसकडून माढ्याची निवडणूक ही लढवली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली कल्याणराव काळे यांनी भाजपात प्रवेश केला होता. राज्यात भाजप सरकार जाऊन महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर कल्याणराव काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. पोटनिवडणुकीत समाधान आवताडे यांच्या विरुद्ध भगीरथ भालके यांना कल्याणराव काळे यांनी साथ दिली होती. समाधान आवताडे यांच्या विरोधात कल्याणराव काळे यांनी भगीरथ भालके यांचा प्रचार हा मोठ्या ताकदीनं केला होता. आता कल्याणराव काळे हे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. कल्याणराव काळे यांचा गट हा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ, सांगोला विधानसभा मतदारसंघ, माढा आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघात हा विस्तारला आहे. त्यामुळे विधानसभेला कल्याणराव काळे गटाचे मतदान हवे असेल तर राज्यपाल कोट्यातून कल्याणराव काळे यांना विधान परिषदेवर संधी देण्यासाठी सहकार्य करा अशी विनंती या चार आमदारांना करण्यात आली आहे. परंतु अनेक पक्ष फिरून आलेल्या आणि विरोधात काम करणाऱ्या कल्याणराव काळे यांची शिफारस कोण करणार आणि अजितदादा पवार हे कल्याणराव काळे यांना संधी देणार का याकडेच सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. धन्यवाद.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.